पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पण तुम्ही मला पंधराशे रुपये महिन्याला देणार, मला खूप आनंद झाला. पण लोक बातम्यात आम्ही बघतो की तुमच्यावर किती लोक टीका करतात, तुम्हाला खोटे नाटे काही आरोप करतात, ते ऐकून आम्हाला खूप वाईट वाटते. पण मी देवाच्या मी एकच प्रार्थना करेल की तुम्ही आज रक्षाबंधन ह्या वर्षी तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, पुढच्या वर्षी तुम्ही मुख्यमंत्री असाल ही देवाचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला अजून एकदा रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते. आणि तुम्ही
लाडक्या बहिणी बरोबरच लाडका भाऊ योजनेचीही वचनपूर्ती. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. लाडकी बहीण योजनेस महिलांचा प्रचंड प्रतिसाद. बालगंधर्व नाट्यगृह हाऊसफुल. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयेप्रमाणे पहिला हप्ता तीन हजार रुपयांचा जमा झाल्याने आज महाराष्ट्रातील बहिणींशी लाईव्ह संवाद साधला. मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हा कार्यक्रम आयोजित केला होता. मिरज तालुक्यातून हजारो बहिणी या कार्यक्रमास उपस्थित होत्या. बालगंधर्व नाट्यगृह हाऊसफुल भरले होते. महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींनी देवाभाऊ यांचे आभार व्यक्त केले. जिल्ह्यातून तब्बल चार लाख बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला आहे. लाडक्या बहिणीबरोबर लाडका भाऊ ही योजनाही सुरू केल्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. लाडक्या भाऊ योजनेअंतर्गत शेती पंपाचे बिल माफ केले जाणार असून दोन एच पी पासून सात एच पी पर्यंतचे वीज बिल निशुल्क चार्ज केले जाणार असून दोन्ही योजना चालूच राहणार असल्याचे सांगितले. या योजना चालू ठेवण्यासाठी महायुतीचे सरकार निवडून आणा, म्हणजे योजना बंद होणार नाही, असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी केले. उपस्थित लाडक्या बहिणीने रक्षाबंधन दिनानिमित्त पालकमंत्री यांना राखी बांधून रक्षाबंधन दिवस साजरा केला. यावेळी पालकमंत्री यांच्यासह त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, प्रशांत खाडे, मुख्यमंत्री सहायता निधी प्रमुख मंगेश चिवटे, निशिकांत दादा गायकवाड, विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासो धामणे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आपले भाजपचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली होती मध्य प्रदेशमध्ये आणि ती योजना त्यांनी खूप सक्सेसफुल केली. भाजपचे मुख्यमंत्री एखाद्या राज्यामध्ये एखादी योजना सक्सेसफुल करतात, तोच आदर्श आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी तो आदर्श घेतला आणि तो आदर्श घेऊन एक दिवस कॅबिनेटमध्ये हा विषय मांडला की असं असं तिथे केले, मग आपण करायला काय होतंय? आणि सगळ्याला योजना ही भावली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाठिंबा दिला आणि कॅबिनेटच्या सगळ्या मंत्र्यांनी एक मताने तो ठराव मंजूर केला आणि ही आपली स्कीम चालू झाली.
मला हे सांगायचं की हे जर खरं पिल्लू हे भाजपचं पिल्लू आहे, बरोबर ना? इति आघाडी आपलं इम्प्लिमेंट केलं आपण. जवळजवळ दोन महिने आम्ही ह्यावर काम करतोय. कसे पैसे कसे फिरवायचे, काय करायचं काय करायचं. विरोधकांनी बऱ्याच टीका केला आपल्यावर की स्कीम बंद पडेल, मग होणारच नाहीये, इलेक्शन आले म्हणून ते स्कीम राबवल्या. मी एक पालकमंत्री म्हणून आपल्याला सांगतो, ही स्कीम बंद पडणार नाही, ही स्कीम कायमची चालू राहणार. हा माझा शब्द आहे आपल्याला. बँकेमध्ये सांगितलं गेलं पैसे लवकर काढा नाही तर पैसे कोणतं काढून घेईल, असा येडापणा. बँकेत टाकलेले आमच्याकडून आलेले पैसे कोण काढून घेऊन जाऊ शकतं का? आणि लावली गर्दी बँकेला, गर्दीच्या गर्दी लागल्या, लाईनच्या लाईन लागल्या. चिंता करू नका, बँकेत पैसे आहेत, कोण काढणार नाही तुमचे पैसे. फक्त घरातल्या मालकाला सांभाळा, त्यांना काढले की मग कोण काढत नाही. आणि ह्या स्कीमच्या माध्यमातून हे स्कीम आपली चालू झाली. आज लाडक्या बहिणीचा देवाभाऊ आपल्याशी बोलले, आपणाला सांगितलं, आपणाला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले आपणाला. ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना मी आपल्याला एकच सांगेन की आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या क्रमांकाला आहोत. आज आपण चार लाख एकोणसाठ हजार नऊशे सात लाडक्या बहिणींचे बहिणीने आपल्याकडे अर्ज केले, त्यापैकी चार लाख पंचेचाळीस हजार तीनशे सव्वीस लाडक्या बहिणींचे अर्ज आपण मंजूर केले. आणि काल तिन्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बटन दाबलं आणि हे पैसे सगळे खात्यावर आले. आता तुम्ही हात वर करा जरा, कुणा कोणाला पैसे आले?